नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 18/12/2023ला कापसाला मिळालेले जास्तीत जास्त दर खालील बाजार समितीमध्ये आहे. भद्रावती बाजार समिती आवक 453 क्विंटल, कमीत कमी दर 6725, जास्तीत जास्त दर 6950 आणि सर्वसाधारण दर 6838 रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात H4 मध्यम स्टेपल आवक 1373 क्विंटल, कमीत कमी दर 6630, जास्तीत जास्त दर 6725 आणि सर्वसाधारण दर 6680 रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक 136 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6750 रुपये प्रति क्विंटल. हिमायतनगर बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक 155 क्विंटल, कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6800 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. राळेगाव बाजार समिती जात लोकल आवक 4500 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 18/12/2023ला कापसाला मिळालेले कमीत कमी दर खालील बाजार समितीमध्ये आहे. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक 385 क्विंटल, कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6910 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. नेर परसोपंत बाजार समिती जात लोकल आवक 158 क्विंटल, कमीत कमी दर 6400, जास्तीत जास्त दर 6400 आणि सर्वसाधारण दर 6400 रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक 600 क्विंटल, कमीत कमी दर 5500, जास्तीत जास्त दर 7090 आणि सर्वसाधारण दर 6015 रुपये प्रति क्विंटल. संगमनेर बाजार समिती जात लोकल आवक 105 क्विंटल, कमीत कमी दर 5000, जास्तीत जास्त दर 6900 आणि सर्वसाधारण दर 5950 रुपये प्रति क्विंटल आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 18/12/2023ला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. राळेगाव बाजार समिती आवक 4500 क्विंटल, पारशिवनी बाजार समिती आवक 1373 क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक 600 क्विंटल, भद्रावती बाजार समिती आवक 453 क्विंटल आणि उमरेड बाजार समिती आवक 385 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 15/12/2023ला एकूण आवक होती 16,913 क्विंटल आणि आज दिनांक 18/12/2023ला एकूण आवक आहे 7,865 क्विंटल, म्हणजे एकूण 9,048 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली इथे पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 15/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7232 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 18/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 6850 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे एकूण 382 रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कमी आलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.